दूषित पाणी पुरवठा जवळा बुद्रुक येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात, जिल्हाधिकारी ग्रामीण पाणी पुरवठा विभाग यांच्याकडे तक्रार, ग्रामपंचायतचे दुर्लक्ष. akola पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायत जवळा बुद्रुक दोडकी टाकळी पोटे या गावात पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. तर या गावातील नागरिकांना तीन ते चार दिवस पाणी पुरवठा होत नाही आणि झाल्यासही दूषित पाणी पुरवठा होत असल्याची तक्रार स्थानिक नागरिकांनी जिल्हाधिकारी तथा ग्रामीण पाणी पुरवठा विभाग यांच्याकडे केलेली आहे. akola तालुक्यात येत असलेल्या ग्रामपंचायत जवळा बुद्रुक दोडकी टाकळी पोटे यामधील जवळा बुद्रुक या गावात भर उन्हाळ्यात पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. गावात रोज दोन तीन दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे आणि तो पाणी पुरवठा अत्यंत दूषित दुर्गंधीयुक्त आहे. असे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून या संदर्भात स्थानिक नागरिकांनी जिल्हाधिकारी पाणी पुरवठा विभाग यांच्याकडे निवेदनाद्वारे ही समस्या सुद्धा कळवलेली आहे. तर या संदर्भात ग्रामपंचायत सरपंच यांना विचारणा केली असता त्यांनी या संदर्भात उडवाउडवीचे उत्तरे देत असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे.
ग्रामपंचायत दोडकी जवळा इथे ग्रामपंचायतीच्या ढिसाळ कारभारामुळं पाण्याची समस्या खूप उद्भवत आहे. त्याच्यातच पाण्याचं दुरुपयोग किंवा पाण्याच्या टाक्यावर स्लॅब नाही, पाणी वेळोवेळ मिळत नाही. तसंच जिथं ज्या ठिकाणून पाणी पुरवठा होत आहे तिथं कुत्रे मेलेले आहेत, विहिरीत शेवाळ आहे, नदीत तर पण गाळ खूप आहे. त्यामुळं आरोग्याच्या समस्या, त्याच्यातच जे प्रभाव होणारे रोग फैलत आहेत. त्यावर उत्तर बाकी ठिकाणी पाठपुरावा केल्यास उत्तर मिळत आहे. आणि सरपंच तुमच्याकडून होत असेल ते तुम्ही करून घ्या, म्हणजे यांना प्रशासनाची भीती नाही आणि गावकऱ्यांचं काही घेणं.
म्हणजे गावाला घेणं काहीच नाही.
गाडगे. आमच्या इथं जवळा दोडकी ग्रामपंचायत गट ग्रामपंचायतमध्ये पिण्याची पाण्याची नियोजन नाही आहे आणि जे जिथून नियोजन आहे तिथं जे वॉटर सप्लायची विहीर आहे त्याच्यामध्ये गढूळ पाणी साचलेल्या पाण्याचा हे टाकलेलं आहे पाणी त्यांनी आणि ते गावासाठी पिण्यासाठी सोडलेलं आहे. त्याच्यामुळे गावात रोगराई होऊ शकते. आम्ही कलेक्टर साहेबांकडे पण निवेदन दिलेलं आहे, पहिले ग्रामपंचायतला पण कळवलेलं आहे, पण त्यांच्याकडून आम्हाला उडवाउडवीची उत्तरं मिळाल्यामुळे आम्ही वर पाऊल उचललेलं आहे. तरी याच्यात आम्हाला काही प्रसिदा प्रतिसाद मिळालेला नाही अजूनपर्यंत.
आणि हे जर काही जर गावातील लोकांच्या रोगराईमुळं काही जर नुकसान झालं तर याला जबाबदार कोण राहील, याचा आम्हाला कळवण्यात यावं ही विनंती.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.